सुनेत्रा पवार यांना आमदारांचा पाठिंबा होता की नाही सव्वीस फेब्रुवारीला समजेल, भरत गोगावले यांचं वक्तव्य. राष्ट्रवादीच्या विलिनीकरणाबाबत एका गटाचा विरोध होता असं अजितदादा सांगायचे, असा गौप्यस्फोट रोहित पवार यांनी केला. मात्र याबाबत शिवसेनेचे मंत्री भरत गोगावले यांनी राष्ट्रवादीच्या अंधेर की बात विषय पण कुणाचा विरोध होता हे बाहेर येईल, सध्या रोहित पवार यांनी सुनील तटकरे यांना बोलू द्या, आम्ही जनता त्यांचं ऐकत राहू, अशी प्रतिक्रिया दिली. आमदार रोहित पवार यांच्या पत्रकार परिषदेनंतर अनेक प्रश्न उपस्थित झाले. याबाबत गोगावले यांनी आपली प्रतिक्रिया दिली. तसेच सुनेत्रा पवार यांचा पाठिंबा पत्रावर अनेक आमदारांच्या सह्या नाहीत असं आमदार रोहित पवार म्हणाले. याबाबत आम्ही काही बोलणार नाही, मात्र वस्तूची त्यांना घरात माहिती असेल हे सव्वीस फेब्रुवारीला डिक्लेरेशन झाल्यावर थेट उलगडेल, असं गोगावले यांनी स्पष्ट केलं. जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुका झाल्यानंतर दोन हजार एकोणतीस सालाच्या दृष्टीनं सर्वच पक्षांची तयारी सुरू झाली आहे. यामध्ये शिवसेनेची दारं सध्या सर्वांसाठी खुली आहेत. अनेक लोक शिंदे साहेबांवर विश्वास ठेवतात, मात्र सकाळी कोण, दुपारी कोण आणि संध्याकाळी कोण कुठं आहे यावर कुणी विश्वास ठेवत नाही. तरीही सर्वांना सोबत घेऊन तिन्ही पक्षांची तयारी सुरू आहे, अशी विधानसभेच्या दृष्टीने शिवसेना देखील तयारी करते, असं भरत गोगावले यांनी सांगितलं.
विषय होता. जयंत पाटलांच्या घरी तेरा बैठका झाल्या होत्या. मात्र अजितदादांनी सांगितलं की एका गटाचा राष्ट्रवादीतला विरोध आहे, त्यामुळे विलिनीकरण होऊ शकतं. त्यांचा थोट रे रोख हा तटकरेंकडे होता. वाटतंय तटकरे.
आता ते त्यांच्या <clears throat> अंदर की बातमध्ये आम्ही काही शिरू शकत नाही आहे. ते त्यांना त्यांचं माहिती आहे. ते कोण नाही कोण कधी नाही कधीतरी उघड करतील कोणाचा विरोध होता आणि काय तो, त्यात आम्ही बोलणं योग्य दिसत नाही आहे.
पण आताच्या हा करणाचा विषय त्यांनीच काढला, हे काढला.
ठीक आहे, आता
राजकारण कोण करतंय? तटकरे करतायत का पवार करतात, रोहित पवार करतायत?
नाही नाही त्या दोघांच्या मध्ये आम्ही नाही काय बोलू शकत. त्यांनी दोघांनी एकमेकांनी काय बोलत राहावं, आम्ही जनता ऐकत राहू. आपल्याला काही गोष्टी बऱ्या
तटकरे यामध्ये मोठं होऊ पाहतात राजकारण राष्ट्रवादीचं सध्याच्या स्थितीत.
असं काय दिसत नाही, परंतु नाही, तसं काय वाटत नाही,
स्पेस दिसते ते पॉलिटिकल स्पेस असली तरी ते होतील, मिळाली तरी का तेवढं शक्य नाही.
तेवढं शक्य वाटत नाही. कारण पवार कुटुंबीय हे वेगळं आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, त्यामुळे त्याच्यावरती काही भाष्य न करणं बरं आहे असं आम्हाला वाटतंय. चलो,
त्यामध्ये अनेक आमदारांनी सुद्धा सह्या केल्या असंही रोहित पवार म्हणतात. खरं वाटतंय आमदार, तुम्ही विधानसभेत आहात, आमदारांना ओळखताय सगळ्या.
नाही त्याच्यामध्ये आता काय आम्ही नाही आम्ही नाही त्याच्यात काय बोलू शकत. वस्तुस्थिती त्या घरातल्या घरात त्यांना माहिती असेल, परंतु जे काय असेल ते सव्वीस तारखेला कळेल, कारण सव्वीस तारखेला त्यांचं डिक्लेरेशन आहे.
आता शासन गंभीर.